वाढत्या आधुनिकीकरणामुळे निसर्गाचा मोठा ऱ्हास होत आहे. देणं समाजाचं परिवाराचे वृक्ष संवर्धनाचे कार्य प्रेरणादायी असून या कार्याची आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने गरज असल्याचे प्रतिपादन प्रादेशिक परिवहन अधिकारी हनुमंत सुळे यांनी व्यक्त केले.
झाडांना पाणी देत आहेत आणि ते जगवत आहेत. त्यांचं कुतूहल करेल तेवढं चांगलंच आहे आणि आशा करतो की असेच अनेक रोड ते सुशोभित करतील. त्याबद्दल पूर्ण देणं समाज परिवार जे आहेत सर्व, त्यांच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
देणं समाजाचं परिवाराच्या वतीने शहरात लावलेल्या झाडाचे दिनांक चार एप्रिल रोजी त्यांनी पाहणी केली. गुड मॉर्निंग रोड, कणेरी पार्क या भागासह राजमुद्रा चौकामध्ये अपघात टाळण्यासाठी लावण्यात आलेल्या सिमेंट कुंड्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. परिवहन निरीक्षक अर्जुन खंडरे यांनी बोलताना म्हणाले की वृक्ष संवर्धनाचं हे कार्य परिवहन विभागाला सहकार्य करणार आहे.
या रोडवर सांगितल्याप्रमाणे भरपूर ॲक्सिडेंट होत होते आणि ते ॲक्सिडेंट कमी करण्यासाठी एक तात्पुरता उपाय म्हणून का होईना, पण एक झाडं लावण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे बरेच अपघात कमी झालेत. त्यामुळे.
अपघात रोखण्यासाठी आपण प्रयत्न करता ही बाब अत्यंत कौतुकास्पद असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. यावेळी देणं समाजाचे परिवाराचे डॉक्टर गुलाबराव इंगोले, वसंत पामपटवार सर, सेवानिवृत्त मुख्य तिकीट निरीक्षक सुरेश बरकुंटे, पत्रकार सतीश टाकळकर, विलास हेंडगे, नवनाथ पारवे, सुभाषचंद्र ओझा आंबटकर, प्रवीण शिंदे, सोपानकाका बोबडे पळसकर आदी यावेळी उपस्थित होते.